नमस्कार, कशा आहात सगळे? आज आम्ही जाणार आहोत बहिरेश्वरला. हे गाव कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. जाताना आपल्याला खूप छोटी छोटी गावं लागतात. गावातून जाताना मात्र सुखद अनुभव येतो. आजूबाजूला बघितलं तर सगळीकडे शेती दिसते. निसर्गरम्य वातावरणातून प्रवास करायला मात्र अजिबात थकवा येत नाही. कोल्हापूर गगनबावडा मार्गे बालिंगा फाटाला आम्ही वळलो. मग तिथून पारळी खुर्द, कोगे, महे, कसबा बीड आणि त्यानंतर मग बीडशेड गावातून 2 किलोमीटर प्रवासानंतर मग आम्ही बहिरेश्वरला जाऊन पोहोचलो. इथे आजूबाजूच्या गावात खूप प्राचीन मंदिरे आहेत. त्यातीलच एक महत्त्वाचं मंदिर म्हणजे बहिरेश्वरचं शेषशाही विष्णूचे मंदिर. या मंदिराला श्रीकृष्ण मंदिरही म्हणतात. हे मंदिर तलावाच्या मध्यभागी आहे. इथे अतिशय सुंदर श्रीकृष्णांची मूर्ती आहे, जी की खूप प्राचीन पण आहे. मंदिराच्या बाहेर दारात शतीशय आहे. एका बाजूला श्रीकृष्णांची मूर्ती आहे. हे मंदिर तलावाच्या मध्यभागी आहे. आजूबाजूला कमळाची फुले फुललेली अतिशय सुंदर दिसतात. तुम्ही पण एकदा इथे नक्की भेट द्या आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.